लग्नाचे वेणीचे गाणे म्हणते मस्त. आता हळद फोडताना मस्त हशी मजाक चालते. तर आता मस्त गाणे म्हणते मी. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. मस्त मस्त वेणीचे गाणे छान छान असे मस्त आता असे म्हणते मी गाणे. तर गाणे तुम्हाला आवडतील पण ऐकायला पण छान वाटेल. नक्कीच मला कमेंट करून सांगा गाणे कसे वाटले ते, म्हणजे मला पुढचे पुढचे अजून व्हिडिओ तयार करायला काहीतरी वाटेल, चांगलं वाटेल का बा आपले व्हिडिओ आवडत आहे म्हणून आपण बनवू बा दुसरे अजून येणीचे गाणे छान छान मस्त. एवढं काही गळा नाही मला गाणे म्हणायला, पण असं थोडे थोडे गाणे येत्या दुसरेच ऐकून ऐकून यायला लागले आता. लाल लाल गल लाल लाल ग लाल याची चोच बाई पाखरू माझं, लाल लाल गयाची चोच बाई पाखरू माझं, गुंजवानी गयाचे डोळे बाई पाखरू माझं, गुंजवानी गयाचे डोळे बाई पाखरू माझं, चोच भरून आणले वडे बाई पाखरू माझं, चोच भरून आणले वडे बाई पाखरू माझं, कोणत्या येणीला मारितो खडे बाई पाखरू माझं, कोणत्या येणीला मारितो खडे बाई पाखरू माझं, हौस कमळा येणीला मारितो खडे बाई पाखरू माझं, कमळा येणीला मारितो खडे बाई पाखरू माझं, लाल लाल गयाची चोच बाई पाखरू माझं, लाल लाल गयाची चोच बाई पाखरू माझं, गुंजावानी गयाचे डोळे बाई पाखरू माझं, गुंजावानी गयाचे डोळे बाई पाखरू माझं, चोच भरून आणल्या डाळ्या बाई पाखरू माझं, चोच भरून आणल्या डाळ्या बाई पाखरू माझं, मैना येणीला मारितो डोळा बाई पाखरू माझं, मैना येणीला मारितो डोळा बाई पाखरू माझं, लाल लाल गयाची चोच बाई पाखरू माझं, लाल लाल गयाची चोच बाई पाखरू माझं, चोच भरून आण आणली बाजरी बाई पाखरू माझं, चोच भरून आणली बाजरी बाई पाखरू माझं, कोणत्या वेणीची घेतो हाजरी बाई पाखरू माझं, कोणत्या येणीची घेतो हाजरी बाई पाखरू माझं, हौसा येणीची घेतो हाजरी बाई पाखरू माझं, हौसा येणीची घेतो हाजरी बाई पाखरू माझं, लाल लाल गयाची चोच बाई पाखरू माझं, लाल लाल गयाची चोच बाई पाखरू माझं. चोच भरून आणल्या जोंब्या ओंब्या बाई पाखरू माझं. चोच भरून आणल्या ओंब्या बाई पाखरू माझं. कोणत्या येणीला घेतो जोंब्या बाई पाखरू माझं. कोणत्या येणीला घेतो जोंब्या बाई पाखरू माझं. सीता येणीला घेतो जांभ्या बाई पाखरू माझं. सीता येणीला घेतो जांभ्या बाई पाखरू माझं. लाल लाल गयाची चोच बाई पाखरू माझं. लाल लाल गयाची चोच बाई पाखरू माझं. गुंजावानी गयाचे डोळे बाई पाखरू माझं. गुंजावानी गयाचे डोळे बाई पाखरू माझं. चोच भरून आणल्या बिट्या बाई पाखरू माझं. चोच भरून आणल्या बिट्या बाई पाखरू माझं. कोणत्या येणीला मारित मिठ्या बाई पाखरू माझं. कोणत्या येणीला मारित मिठ्या बाई पाखरू माझं. लाल लाल गयाची चोच गीता येणीला मारित मिठ्या बाई पाखरू माझं. गीता येणीला मारित मिठ्या बाई पाखरू माझं. लाल लाल गयाची चोच बाई पाखरू माझं. लाल लाल गयाची चोच बाई पाखरू माझं. गुंजावानी गयाचे डोळे बाई पाखरू माझं. गुंजावानी गयाचे डोळे बाई पाखरू माझं. तर असं मस्त वेणीचे गाणे आता दुसरं म्हणते. दुसरं लाल. कौन पड़ी गई वो बीमार डॉक्टर देखने को आया. कौन पड़ी गई वो बीमार डॉक्टर देखने को आया. लाडू लाया माधुरी पड़ गई वो बीमार डॉक्टर देखने को आया. माधुरी पड़ गई वो बीमार डॉक्टर देखने को आया. लाडू लाया जिलेबी लाया वही गए खाने को तैयार डॉक्टर देखने को आया. वही गए खाने को तैयार डॉक्टर देखने को आया. कौन पड़ी गई वो बीमार डॉक्टर देखने को आया. कौन पड़ी गई वो बीमार डॉक्टर देखने को आया. ऐश्वर्या पड़ी गई वो बे डॉक्टर देखने को आया. ऐश्वर्या पड़ी गई वो बीमार डॉक्टर देखने को आया. झांझ लाया झांझरी लाया वही गए नाचने को तैयार डॉक्टर देखने को आया.
वै गए नाचने को तैयार, डॉक्टर देखने को आया. कौन पड़ी गए वो बीमार, डॉक्टर देखने को आया. कौन पड़ी गए वो बीमार, डॉक्टर देखने को आया. असं मस्त अशी मजाकचे गाणे चालू होते. तर आता त्या दुसरं गाणं म्हणते आता. झाड सरूचं झाड पेरूचं झाड बेलचं झाड बेलचं, पाटील परभवनीचे व सोयरे घडविले. पाटील परभवनीचे व सोयरे घडविले. चंदन तोडिले चौरंग घडिले, सांगते ऐनी तुला ग नवते चुकले. सांगते ऐनी तुला ग नवते चुकले. गाणं म्हणू म्हणू म्हणू, गाणं म्हणू म्हणू म्हणू, तोंडाची ग गेली चव, तोंडाची ग गेली चव. सांगते ऐनी तुला ग हॉटेलातली शेव. सांगते ऐनी तुला ग हॉटेलातली शेव. झाड येलच झाड बेलच झाड सरूच झाड पेरूच, चंदन तोडिले चौरंग घडिले, पाटील परभवनीचे व सैरे जडविले. पाटील परभवनीचे व सैरे जडविले. सांगते ऐनी तुला ग बाई मी एकली नवते चुकली. सांगते ऐनी तुला ग नवते चुकली. सांगते ऐनी तुला ग नवते चुकली. गाणं म्हणू म्हणू म्हणू, गाणं म्हणू म्हणू म्हणू, तोंडाला गाला पेस, तोंडाला गाला पेस, सांगते नी तुला ग चहाचा ग बस, सांगते नी तुला ग दारूचा गल्लास. सांगते नी तुला ग दारूचा गल्लास. गाणं म्हणू म्हणू म्हणू, गाणं म्हणू म्हणू म्हणू, तोंडाची ग गेली बटी, तोंडाची ग गेली बटी.
झाड येलाचं झाड बेलाचं, झाड सरूचं झाड पेरूचं, चंदन तोडिले चौरंग घडिले, पाटीला परभवनीचे व सोयरे जडविले, पाटीला परभवनीचे व सोयरे जडविले. बाई मी अकली नवते चुकले, सांगते नी तुला ग नवते चुकली, सांगते नी तुला ग नवते चुकली. गाणं म्हणू म्हणू म्हणू, गाणं म्हणू म्हणू म्हणू, तोंडाची गगेली बाटी, तोंडाची गगेली बाटी, सांगते नी तुला ग पानाची पानपटी, सांगते नी तुला ग पानाची पानपटी, सांगते नी तुला ग पानाची पानपटी, सांगते नी तुला ग पानाची पानपटी. झाड येलाचं झाड बेलाचं, झाड सरूचं झाड पेरूचं, चंदन तोडिले चौरंग घडिले, पाटीला परभवनीचे व सोयरे जडविले, पाटीला परभवनीचे व सोयरे जडविले. <coughs> थोडंसं खोकला येतो.